नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जून महिना कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी घेऊन येणार आहे आणि जून महिन्यात नक्कीच बाजारभाव हे 20 रुपयांच्या वर गेलेले आपल्याला दिसून येतील. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात ॲव्हरेजली कांदा बाजारभाव 1000, 1100, 1200 रुपयापर्यंत चालू आहे. बाहेर राज्यामध्ये जो चांगल्या क्वालिटीचा कांदा आहे याला 16 रुपये, 17 रुपयापर्यंत दर हा मिळत आहे. मात्र जून महिन्यात अशा काही घडामोडी घडण्याच्या शक्यता आहे ज्यामुळे महाराष्ट्रात पण आपल्याला सरासरी कांदा बाजार भाव आताच्या तुलनेत जवळपास 4 ते 5 रुपयांनी वर गेलेले दिसून येतील आणि बाहेर राज्यात कांदा बाजार भाव हे 20 रुपयांच्या वर गेलेले आपल्याला दिसून येण्याची शक्यता आहे. आता मित्रांनो, याची कारणं काय आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर. मित्रांनो, एक आनंदाची बातमी आहे सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना. यापूर्वी तुम्हाला ही माहिती मिळाली पण असेल, पण तुम्हाला परत सांगतो. सोमवारपासून जी नाफेड आणि NCCFची कांदा खरेदी ही सुरू होणार होती. एप्रिलपासून सर्वत्र कांदा उत्पादक शेतकऱ्यांना याची वाट होती. आता ही सोमवारपासून सुरू होईल अशी बातमी सध्या येत आहे. पण तुम्हाला मी आणखी एकदा सांगतो, ही ऑफिशियल माहिती नाही आहे. नाफेड आणि NCCF तर्फे किंवा सरकारतर्फे याची पुष्टी अजून झालेली नाही आहे. सध्या सर्वत्र सोशल मीडियावर सोमवारपासून नाफेड NCCFची कांदा खरेदी चालू होणार आहे अशी बातमी येत आहे. आता मित्रांनो, या सोशल मीडियाच्या बातमीवरूनच मी तुम्हाला सांगतोय, पण जरी सोमवारी नाफेड आणि NCCFची कांदा खरेदी सुरू झाली नाही तरीही मित्रांनो जवळपास मेच्या शेवटच्या काही दिवसांमध्ये म्हणजेच मित्रांनो 28 तारीख, 29 तारीख, 30 तारीख या दरम्यान नाफेडची कांदा खरेदी सुरू होणार अशी मित्रांनो सध्या शक्यता ही आहे. आता मित्रांनो, आपण मे जाऊ द्या, पण जून महिन्यात नाफेड ही नक्की कांद्याची खरेदी सुरू करणार हे मात्र मित्रांनो नक्की. म्हणजे याचा एक प्लस पॉईंट आपल्याला जून महिन्यात कांदा बाजार भावात दिसून येणार. आता नाफेडने जर चांगल्या तऱ्हेने कांद्याची खरेदी केली, नाफेडचं उद्दिष्ट आहे जवळपास 3 लाख मेट्रिक टनाचं. आता यावर्षी जी नाफेडच्या कांदा खरेदीस उशीर झाला याचे काही कारण होते. यापूर्वी पण मित्रांनो आपण अनेक व्हिडिओ घेऊन त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं.
यावर्षी नाफेडची कांदा खरेदी अत्यंत पारदर्शकपणे होणार आहे आणि त्यामुळेच त्याचं नियोजन करण्यात वेळ जात आहे आणि त्यामुळेच नाफेडची कांदा खरेदी उशिरा झाली. आता उशीर झाला, मात्र आता शेवटी नाफेडची कांदा खरेदी सुरू होणार आहे. आता नाफेडने जसे आपल्याला पहिल्यांदा सांगितले की यावर्षी ते अत्यंत पारदर्शकपणा हे नाफेडच्या कांदा खरेदीत वापरणार आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की नाफेडच्या संपूर्ण कांदा खरेदीवर जे माजी अधिकाऱ्यांचं पॅनल असणार आहे हे संपूर्णपणे निगराणी राखणार आहे. त्यासोबतच ज्या वाहनात या कांद्याची वाहतूक होणार आहे त्या संपूर्ण वाहनांमध्ये GPS यंत्रणा ही लावली जाणार आहे. मागील वर्षी ज्या फार्मर प्रोड्युसर कंपन्या कांद्याची खरेदी करीत होत्या त्यांना यावर्षी कांदा खरेदीचा अधिकार हा देण्यात आलेला नाही आहे. म्हणून असे बरेचसे निर्णय यावर्षी नाफेडने घेतले आहेत. त्यामुळे मित्रांनो, यावर्षी नाफेड आणि NCCFची कांदा खरेदी ही पारदर्शकपणे होऊन याचा बाजारभावावर चांगला परिणाम पडून चांगला दर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मिळेल आणि याचा नक्कीच कांदा बाजारभावावर रुपया 2 रुपयांचा प्रभाव पडेल अशी शक्यता सध्या आहे. यानंतर मित्रांनो, सध्या आपण जर सर्वत्र बाजार समित्यांमध्ये पाहिलं, महाराष्ट्रातल्या बाजार समित्या असो किंवा मित्रांनो इतरत्र ज्या बाहेर राज्यातल्या बाजार समित्या असो, सर्वत्र बाजार समित्यांमध्ये सध्या जो चांगला क्वालिटीचा कांदा आहे, जो मित्रांनो बेस्ट क्वालिटीचा कांदा आहे, हा खूप कमी प्रमाणात आहे. किंवा मित्रांनो आपण असं म्हणू शकतो की सध्या चांगल्या क्वालिटीचा उत्तम दर्जाचा कांदा बाजार समितीमध्ये येतच नाहीये, अशी माहिती सध्या व्यापाऱ्यांकडून येत आहे. जो चांगल्या तऱ्हेचा कांदा आहे हा सध्या स्टॉकमध्ये यापूर्वी गेलेला आहे किंवा सध्या तो स्टॉकमध्ये जात आहे. आणि त्यासोबतच मागील 8 ते 15 दिवसापासून मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात आणि संपूर्ण देशात अवकाळी पाऊस हा चालू आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचं, कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं याच्यामध्ये मोठं नुकसान हे या अवकाळी पावसामुळे झालं आहे. त्यामुळे आता जो कांदा हा या पावसामुळे खराब झालेला आहे तो कांदा विकण्याशिवाय शेतकऱ्यांना दुसरा पर्याय नाही आहे. त्यामुळे हा कांदा सध्या मोठ्या प्रमाणात बाजार समित्यांमध्ये येत आहे. पण येणाऱ्या 8 ते 10 दिवसात मित्रांनो, जवळपास येणाऱ्या 5 ते 6 दिवसानंतर हा अवकाळी पाऊस पण थांबून जाईल आणि त्यानंतर हा जो ओला कांदा आहे, हा जो डॅमेज कांदा आहे, हा पण बाजार समितीमध्ये येणं स्टॉप होऊन जाईल. त्यानंतर आता सर्वत्र बाजार समितीमध्ये जी मागणी आहे ती मागणी आहे चांगल्या कांद्याची, जो कोरडा कांदा आहे या कोरड्या कांद्याची आणि जो बिग साईज कांदा आहे या कांद्याची. जेव्हा जुन महिन्यात हा कांदा बाजार समितीमध्ये येईल किंवा हा कांदा सध्या स्टॉक केलेल्या शेतकऱ्यांजवळ आहे, स्टॉक केलेल्या व्यापाऱ्यांजवळ आहे. जेव्हा हे शेतकरी, जेव्हा हे व्यापारी हा कांदा बाहेर काढतील, सध्याही असे व्यापारी सांगत आहे की या चांगल्या तऱ्हेच्या कांद्याला, या मोठ्या कांद्याला, कोरड्या कांद्याला सध्याही 2 ते 3 रुपयांनी कांदा बाजारभाव हे जास्त आहे. म्हणून जेव्हा हा कांदा बाजार समितीत येईल तेव्हा याला इतरत्र कांद्यापेक्षा नक्कीच 1 ते 2 रुपयांनी, 2 ते 3 रुपयांनी दर हे जास्त मिळण्याची शक्यता आहे. म्हणून नाफेड आणि NCCFची कांदा खरेदी प्लस जो मित्रांनो स्टॉक केलेल्या शेतकऱ्यांचा किंवा व्यापाऱ्यांचा जो चांगल्या तऱ्हेचा कांदा आहे याला कांदा बाजार भाव जास्त मिळणार, म्हणजे नक्कीच याचं कॉम्बिनेशन होऊन बाजार समितीवर एक चांगला पॉझिटिव्ह परिणाम पडून कांदा बाजार भावात वाढ होईल हे मात्र नक्की मित्रांनो. यानंतर आणखी एक गोष्ट आहे, ती म्हणजे काल पण आपण याच्यावर व्हिडिओ बनवला आणि ती म्हणजे बांगलादेशची होणारी कांदा निर्यात. मित्रांनो, सध्या जे बॉर्डरवर ट्रक पास करत असतात आणि जे कमिशन एजंट म्हणून काम करतात त्यांनी दिलेल्या माहितीवरून असं समजते की येणाऱ्या जवळपास 20 ते 25 दिवसानंतर बांगलादेशची कांदा निर्यात ही सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सध्या कांद्याची जी आयात आहे ही बांगलादेशतर्फेच बंद करण्यात आलेली आहे आणि याचं मुख्य कारण म्हणजे बांगलादेशमध्ये यावर्षी बऱ्या प्रमाणात कांद्याचं उत्पादन झालं, मात्र तेथील कांद्याचा हंगाम आता संपुष्टात यावर आहे आणि येणाऱ्या 10 ते 15 दिवसानंतर बांगलादेशची थोड्या प्रमाणात का होईना कांद्याची मागणी ही येऊ शकते आणि येणाऱ्या मित्रांनो 20 तारखेपर्यंत म्हणजे जून महिन्याच्या 20 तारखेपर्यंत चांगल्या तऱ्हेने कांद्याची निर्यात ही बांगलादेशला होऊ शकते. मित्रांनो, आपण बांगलादेशच्या कांदा निर्यातीची एवढी गोष्ट का करतो, बांगलादेशच्या कांद्याच्या निर्यातीला एवढं महत्त्व का? मित्रांनो, जवळपास भारतात जेवढा कांदा पिकतो या वर्षीच्या पूर्वी त्यातील जवळपास 15 ते 20% कांदा हा एकट्या बांगलादेशमध्ये निर्यात होत असते. मित्रांनो, आता या वर्षी थोडं बांगलादेशमध्ये कांद्याचं उत्पादन जास्त झालं, त्यामुळे हा आकडा कदाचित कमी होऊ शकतो. मात्र हा एवढ्या प्रमाणात कांदा बांगलादेशला जात असल्या कारणाने भारताचं जे बाजारभाव आहे हा मित्रांनो त्यामुळे मेंटेन राहत असते. आता या वर्षीच बांगलादेशची कांद्याची आयात, कांद्याची मागणी घटल्यामुळे थोडंसं बाजारभावावरही आपल्या भारतीय बाजारभावावर प्रेशर आपल्याला आलेलं दिसून आलं. कांदा बाजारभाव मोठ्या प्रमाणात पडले. त्यामुळे आता जेव्हा बांगलादेशची कांदा पुन्हा उघडणार तेव्हा नक्कीच याचा भारतीय कांदा बाजारभावावर पॉझिटिव्ह परिणाम पडताना आपल्याला दिसून येणार. म्हणजे मित्रांनो, जून महिन्यात 3 गोष्टी आहेत. एक म्हणजे नाफेड आणि NCCFची कांदा खरेदी, दुसरी म्हणजे सध्या कोणत्याच बाजार समितीमध्ये चांगला कांदा हा येत नाहीये. डॅमेज कांदा आहे, ओला कांदा आहे आणि या ओल्या कांद्याला पण सरासरी महाराष्ट्रात 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपयापर्यंत दर मिळत आहेत. महाराष्ट्राच्या बाहेर 15 रुपये, 16 रुपयापर्यंत दर मिळत आहेत. पण जेव्हा हा कांदा बाजार समितींमधून संपून जाईल, जेव्हा स्टॉक केलेल्या शेतकऱ्यांजवळचा चांगला कांदा, आपण ज्याला म्हणू शकतो की कोरडा कांदा, बिग साईज कांदा जेव्हा बाजार समितीत येईल तेव्हा आपोआप 2 ते 3 रुपयांनी आणखी बाजारभाव वाढतील. नाफेड आणि NCCF मुळे पण मित्रांनो 1 ते 2 रुपयांची कांदा बाजारभावात वाढ होण्याची शक्यता आहे. आणि त्यासोबतच बांगलादेशची जर याच दरम्यान कांद्याची निर्यात सुरू झाली तर याचाही रुपये 2 रुपयांनी कांदा बाजार भावात फरक आपल्याला पडताना दिसून येईल. म्हणजे जवळपास जूनच्या महिन्यात जवळपास 15 ते 20 जून नंतर कांदा बाजार भावात आताच्या तुलनेत 5 ते 6 रुपयांची तेजी येण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात मित्रांनो सध्या 10 ते 12 रुपयापर्यंत दर जे मिळत आहेत हे जवळपास 15 रुपये, 16 रुपये, 17 रुपयेपर्यंत आणि जे बाहेर राज्यात आहेत 20 ते 22 रुपयापर्यंत कांदा बाजार भाव जाण्याची शक्यता सध्या या परिस्थितीवरून आपल्याला दिसत आहे. आणि मित्रांनो त्यासोबतच येणाऱ्या महिन्यात आता कांद्याची आवक पण कमी होणार आहे. याचाही मित्रांनो अधिक इम्पॅक्ट कांदा बाजार भावावर पडेल. सध्या मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक येत आहे, पण मागील 8 ते 10 दिवसाचा जर मित्रांनो आपण क्रम बघितला तर आवक ही आता थोडी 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 कमी होत चालली आहे. आणि जेव्हा हा ओला कांदा, पाण्याने खराब झालेला कांदा संपून जाईल त्यानंतर मित्रांनो आणखीनही आवक कमी कमी होत जाणार आहे, कारण त्यानंतर फक्त चांगला कांदा राहणार आहे. आणि हा चांगला कांदा शेतकऱ्यांना असं नाही की हा एका दिवसात विकून मोकळं व्हावं. शेतकरी थोड्या थोड्या प्रमाणे किंवा व्यापारी ज्यांनी हा कांदा स्टॉक केलेला आहे ते थोड्या थोड्या प्रमाणात हा कांदा विकतील. म्हणजेच बाजार समितीच्या आवकीवर पूर्णपणे कंट्रोल याद्वारे हे मित्रांनो राहणार आहे आणि त्यामुळे चांगला पॉझिटिव्ह परिणाम याचा कांदा बाजार भावावर पडताना आपल्याला येणाऱ्या दिवसात हे मित्रांनो दिसणार आहे. मित्रांनो याविषयी तुम्हाला काय वाटते, तुमचं मत काय? जुन महिन्यात खरोखरच बाजारभाव हे 20 रुपये प्लस होताना आपल्याला दिसतील का, हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा आणि हा आपला व्हिडिओ आपल्या अधिकाधिक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की शेअर करा. धन्यवाद.